मुलुंड शिवसेना भाजप राड्याप्रकरणी पोलिसांना उद्धव ठाकरेंनी आता इशारा दिलाय आमचं सरकार आल्यावर तुमचं काय करायचं हा निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही असा धमकी बजा इशाराच उद्धव ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांना मारलं त्या पोलिसांची नावं द्या अशी मागणीही उद्धव ठाकरेंनी केली आहे काल आपल्या शिवसैनिकांनी काही धाड टाकली त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली मला त्या पोलिसांची नावं पाहिजे बघतो मी काय करायचं मला पोलिसांची नावं पाहिजे आणि पोलिसांना सुद्धा सांगतोय की तुम्ही भाजपचे किंवा फडण फडतणवीसचे फडणवीसचे नोंदन नाही घ्या तुम्ही जनतेचे सेवक आहात मित्र आहात हे सरकार तर जाते नक्कीच उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही हा पोलिसांना लोकशाही समोर आणि जनतेसमोर तुमची मस्ती आम्ही खपून घेणार नाही अजिबात नाही आणि जानी ज्यानी माझ्या महिला कार्यकर्त्यांवरती नेभळट पोलिसांनी ने हात उघडलेला आहे त्या हाताचं काय करायचं हे उद्या सरकार आल्यानंतर मी बघून घेतो हा इशारा मी पोलिसांना देतोय